तर मित्रांनो, या राईडचे आपल्याला 112 रुपये आपण कॅश घेतलेले आहेत. rapido ची राईड होती, गुरुद्वारा चौकातून आपण आणली आणि नेक्स्टचा शोरूम आहे शाहूनगर, शाहूनगर आहे काय ते सार्थक ऑटो आहे, TVS showroom आहे, त्याच्या बाजूला नेक्सा शोरूम आहे, तिथे सोडलेले आहे. 112 रुपये कॅश घेतले. तर मित्रांनो, सकाळचे 10 वाजून 10 मिनटं झालेले. तर आपण आहोत आता शाहूनगर येथे. तर ट्रिप मारत मारत आलो आणि आज काही व्यवस्थित धंदा वाटत नाही मला. rapido चे आपण 2 का 3 ट्रिप मारलेले आहेत आणि 2 प्रायव्हेट मारले, एक ola ची ट्रिप मारली. आज काय धंद्याचं ग्रहण ठीक दिसत नाही, कारण मला असं वाटतं मी चुकीच्या एरियात आहे. तर आता पीक आवर पण संपत आलेलं आहे, तर इथून पटकन आपल्याला आपल्या एरियाचे नाही तर थोडी मोठी ट्रिप पडली पाहिजे आणि आपल्याकडे ती आली पाहिजे, तर धंदा होईल कवर. नाहीतरी धंद्याचा एवढा लोड नाही घ्यायचा, कारण आता मी कंटिन्यू काम करणार आहे संध्याकाळपर्यंत, जेवण करून येणार आणि कंटिन्यू काम करणार. 4 वाजता पहिले कसं आपण जेवण करून 4 वाजता यायचो आराम वगैरे करून, पण आता तसं नाही करणार मी, तर लगेचच येणार आहे. तर बघूया पुढची ट्रिप्स कुठली लागते आणि आपण कसा बिझनेस पूर्ण दिवस करतोय ते. 4 वाजून 10 मिनटं झालेले आहेत मित्रांनो, आणि आपण आज दुपारी 1:15 वाजता काहीतरी दुपारी ऑनलाईन आलो होतो जेवण वगैरे करून. तर 2 वाजता पहिली ट्रिप मारले. CNG नव्हता, CNG भरायला जिकडे जाईल तिकडे ट्रॅफिक होतं. मी रावेतला चाललो होतो, भरपूर ट्रॅफिक होती. तिथून मग निगडीला गेलो, निगडीला CNG भरला आणि तिथून मग परत ऑनलाईन आलो. तर मी आज विशेष आहे की आज जिथं जातोय मला तिथं ट्रॅफिक भेटतं आणि पावसामुळं सगळे लोक कार घेऊन येत होते रोडवर. एका कारमध्ये एकच रोडवर 10-15 गाड्या जरी रोडवर नवीन आल्या तरी ट्रॅफिक जाम होतं. आधीच पहिले मोठे रोड होते PCMCचे, ते आता लहान केलेले आहेत, फुटपाथ वाढवलेले आहेत. कोण आहे काय माहिती मोठा त्याच्या पाठीमागचा सायंटिस्ट कोण आहे काय माहिती, रोड लहान केले आहेत त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त होते आणि जिथं जाईल तिथं ट्रॅफिक होते. आता हे आता जस्ट मी ताथवड्यात जाऊन आलो, तिथं जवळजवळ 1 किलोमीटर रांग आहे, जवळजवळ 1 किलोमीटर रांग. ते तिथून पुढं एकदम छोट्या छोट्या ट्रिप्स उचलायच्या आणि कंप्लीट करायच्या. rapido च्या 48 रुपये आणि ह्याचे काय 50-55. आणि जिथं ट्रॅफिक नसतं ते एरिया, कारण ट्रॅफिकमध्ये एकदा अडकलं की परत निघणार नाही. आणि ट्रॅफिकमध्ये अडकलं तर माझा मूड जातो धंद्याचा, मग मला सहन होत नाही ते ट्रॅफिकचं, त्याच्यामुळं मी जातो लगेचच घरी. त्याच्यामुळं ट्रॅफिकमध्ये अडकवू नका, म्हणजे अडकू नका तुम्ही पण. आणि अशा साईडचं भाडं घ्या जिथं कमीत कमी ट्रॅफिक असेल ते, नाहीतर 50 रुपयाचं भाडं घेऊन जाणार आणि त्याला 1 तास लागणार, मग त्याचा काय उपयोग आहे. आणि CNG जाणार, तुमची मेहनत जाणार, सगळे जाणार. असंही नाही आपल्याला वेटिंग भेटतं, काही वेटिंग कशातच भेटत नाही आपल्याला. तर बघूया आता इथून पुढं मी थांबलो आहे. छोट्या ट्रिप्स आपल्या इकडच्या उचलायच्या आणि छोट्या टुकू टुकू खेळायचं, टुकू टुकू असं करून. तर बघूया आता. तर फ्रेंड्स, 6:45 वाजलेले आहेत आणि आपण आता आहोत रावेत डीमार्टच्या इथं. रावेतमध्ये जे डीमार्ट आहे तिथं थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, धंदा काही एवढा काही खास झाला नाही कालसारखा, कारण आज आपण जिथं जातोय तिथं ट्रॅफिक आहे आणि तिथं अडकतोय आपण. तर त्याच्याचमुळं आपण 5:30 वाजता घरी गेलो होतो. तर आता 1 तासानंतर थोडं चहा वगैरे घेऊन परत 6:30 वाजता आपण आलेलो आहेत. आणि आता छोट्या छोट्या ट्रिप्स मारायच्या, 1, 1.5, 2 किलोमीटर, आणि जिथं ट्रॅफिक नसेल तिथल्या ट्रिप उचलायच्या, कारण काही उपयोग नाही मित्रांनो जायचं आणि अडकून बसायचं तिथं, काही उपयोग नाही त्याचा. तर बघूया आता इथून पुढं कुठल्या कुठल्या जिथं ट्रॅफिक भेटन तिथलीच ट्रिप कंप्लीट करूया आणि बघूया किती अर्निंग शेवटपर्यंत होतं ते. हॅलो फ्रेंड्स, 8:30 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आपण आहोत आता पॅकअप करत आहोत. तर आतापर्यंत बिझनेस कसा झाला मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आजचा दिवस जरा खराब गेलेला आहे आपल्याला, कारण टाईम दिला आहे तरी पण बिझनेस करू शकलो नाही, कारण ट्रॅफिक, पाऊस, ट्रॅफिक, खड्डे या तीन गोष्टीचा आज खूप त्रास झाला. तर चला, पावसाचं तर ठीक आहे, पण खड्डे आणि ट्रॅफिकचा त्याच्यामुळं आपला बिझनेस आज काय झाला नाही. तरी कालच्यापेक्षा आपले आज जवळजवळ 300-400 रुपयाचा फरक पडलेला आहे बिझनेसला. तरी बघूया, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला कळेलच की किती बिझनेस झाला आणि आजचा किती प्रॉफिट झालेला आहे. तर बघूया आपण.
हे आजचं rapido चा बिझनेस आहे मित्रांनो. 830, 10 ट्रिप मारल्यात आज आपण. 10 ट्रिप 830 आणि ट्रिप पण व्यवस्थित मारलेत आज, लहान नाही मारलेले. 48 रुपयाची ट्रिपच मारली नाही आज आपण. तर 830 केलेले आहेत इथं. आणि ओलाला बघा हे 65, 66, 128. आणि हे असं म्हणजे आज एक पहिली ट्रिप फक्त 52 रुपयाची, त्याच्यानंतर बऱ्यापैकी आपण ट्रिप्स मारलेले आहेत. ओलाला आज किती ट्रिप मारल्यात तुम्हाला दाखवतो मी. 7 ट्रिप मारल्यात, काल आपण 11 ट्रिप मारल्यात. तर आपला आजचा धंदा ओलामध्ये जरा कमी झालेला आहे. ओलामध्ये बघा हे 551 रुपये कॅश घेतलेले आहेत आपण. तर पाहू शकता तुम्ही इकडं हे जे आहे काय आहे फोन पे, तर आपण त्याला सेटल करूया आज. किती ह्याच्यात 1,128, सॉरी 1028 रुपये याच्यात घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये गुगल पे जे आहे बिझनेस अकाउंट त्यामध्ये 226 रुपये घेतलेले आहेत. फोन पे मध्ये 1028 घेतलेत. ओलाला किती मारल्या ट्रिप आपण? 7 ट्रिप मारल्यात. आपल्या rapido ला 10 ट्रिप मारून 830 केलेले आहेत. CNG आपण 351 रुपयाचा भरलेला आहे आपण. तर इथं बघू शकता तुम्ही 551 आहेत ओलाचे, 830 rapido, 120 प्रायव्हेट बुकिंग. अशा रीतीने टोटल किती होते बघा, 1500 रुपये होतात. ठीक आहे. आणि याच्यामधून आपण मायनस किती करणार आहोत, 351 रुपये CNG चे. तर CNG अजून भरपूर आहे, उद्याचा पूर्ण दिवस जाईल, कारण उद्या जर आपण बिझनेसला आलो तर उद्याचा पूर्ण दिवस पुरेल CNG. तर 351 मायनस CNG चे केलेले आहेत आणि याच्यामधून 500 रुपये इतर मेंटेनन्स पकडूयात मित्रांनो. तर आज फक्त 650 रुपये आपला प्रॉफिट आहे. आता 650 रुपये मी सांगतो तुम्हाला. तर आपण 500 रुपये कट करतोय मित्रांनो, कारण गाडीची जी शिप असते बाहेर आपल्याला गाडी समजा चालवायला घेतली असती तर आपली गाडी 2 स्ट्रोक आहे, ॲटलिस्ट 200 रुपये तर द्यावे लागले असते मित्रांनो. तर हा प्लस पॉईंट राहील आपला की आपल्याला कोणाला पैसे द्यायचे नाही आहेत, स्वतःची गाडी आहे. तर त्याच्यामध्ये आता 500मध्ये 200 तर गेले गाडीचे समजा पकडा तुम्ही, आणि 300 रुपये आता हे कमिशन जातं. समजा ओलाचे आज किती ट्रिप मारल्या, 7, म्हणजे जवळजवळ उद्या 50, 70, 80 रुपये ओलाचे कमिशन जाईल. आणि rapido चे समजा 20 रुपये म्हणजे 100 रुपये कमिशन जाईल उद्या आपलं. हे आजच्या बिझनेसचं म्हणजे 200 गाडीचे शिप पकडली, 100 रुपये कमिशन पकडले, 300. आणि इतर खर्च जो आहे वार्षिकमध्ये जो येतो की पासिंग येतं, गाडीचा खर्च समजा मेंटेनन्स येतो. आता पूर्ण इयरली आपण काढणार आहोत, रोज 500-500 रुपये काढणार आहोत, त्याच्यामध्ये हे सगळा खर्च आहे. तर आज सगळं जाऊन मग आपल्याला 650 रुपये फक्त भेटलेले आहेत. तर आज कमीत कमी कालच्यापेक्षा 300 ते 400 रुपये आजचा बिझनेस कमी झालेला आहे. तर आता बघूया, उद्या जर बिझनेसला आलो तर ठीक आहे, नाही तर चान्सेस कमी आहेत. जर मी उद्या सकाळी पहाटे उठलो, 5 वाजता उठलो, त्याच्या अगोदर उठलो तर येईन पहाटे मी, नाहीतर मग अवघड आहे. आणि मग सोमवारपासून आपण नवीन टार्गेट घेणार आहोत मित्रांनो, की महिन्याला कमीत कमी 30,000 रुपये वाचवायचे आहेत आपल्याला. सगळं जाऊन 30,000 रुपये महिना वाचवायचं टार्गेट घेणार आहोत. तर ते सोमवारपासून सुरू होईल. तर ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ जर बघत असाल तर धन्यवाद, thank you. Video आवडला लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि सर्वात महत्त्वाचं, नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.